त्यांनी जर परिणय फुकेसारख्याला म्हणणं की ते मुख्यमंत्रीच आहेत महाराष्ट्राचे, मला असं वाटते की त्यांची एक खात्री झाली असेल मुख्यमंत्री झाल्यापासनं तर कुठंतरी परिणय फुके हा आपल्या नावाचा दुरुपयोग करतो. आणि म्हणून त्यांनी सांगितलं बबनराव तायवाडेच्या प्रश्नावर की मुख्यमंत्री काय, मंत्री काय, त्यांना मुख्यमंत्री ते मुख्यमंत्रीच आहेत. आता एका संविधानिक पदावर असणाऱ्या व्यक्तींनी आपल्या आमदाराला मुख्यमंत्री आहेत असं संबोधणं कुठेतरी त्याचा अर्थ जनतेने जर काढला तर तो चुकीचा होईल असं मला वाटते. म्हणून माझी विनंती आहे देवेंद्रजी, आम्ही तुमची बराबरी करू शकत नाही. परिणय फुके जे आमदार आहेत विधान परिषदेचे, त्यांनी हे सांगितलं की काही चुका झाल्या तर बापावर खापर फोडल्या जाते, तसा शिवसेनेचा काही नुकसान झाला तर माझ्यावर खापर फोडला जातो, म्हणजे मी एक प्रकारे शिवसेनेचा बापच आहो असा त्यांना म्हणायचा अर्थ होता, असं त्यांचं मत आहे.
माझ्या
पण शिवसेनेच्या लोकांनी त्याचा जो अर्थ काढला की आमचा बाप परिणय फुके होऊ शकत नाही, आणि त्यावर शिवसैनिकांनी जी प्रतिक्रिया दिली ती प्रतिक्रिया म्हणजे इतकी भयानक होती की त्याच्या शब्दशः जर अर्थ भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी काढला असता तर कदाचित त्यांना सहन झाला नसता. आम्ही स्वबळावर निवडणुका लढण्याची तयारी ठेवत आहोत. समजा महाविकास आघाडीच्या आमच्या स्थानिक पातळीवर पदाधिकाऱ्यांनी युती करण्याचा निर्णय घेतला, त्याचा नक्की विचार करू आणि पक्षाचा जर आदेश असला की नाही तुम्हाला कंपल्सरी युती करावं लागेल, त्यासाठी आमची तयारी आहे.
नमस्कार, मी संघर्ष, आपण Zakkas Marathi पाहत आहात. Zakkas मराठीवर आपण नेहमी वेगवेगळे विषय घेऊन तुमच्यासमोर येण्याचा प्रयत्न करतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे मोठे नेते आणि प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे, रोहित पवार, जितेंद्र आव्हाड असे मोठे नेते भंडारा जिल्ह्यामध्ये येणाऱ्या तेरा तारखेला ते येणार आहेत. नेमकं ह्या सभेचे उद्देश काय आहेत, कारण ह्या सभेचे म्हणजे काय परिणाम होणार असे राजकीय विश्लेषक याच्यावर विचार करत आहेत, नेमकं काय उद्देश आहेत आणि एकंदरीत भंडारा जिल्ह्यातील राजकारणावर चर्चा करण्याकरिता आज आमच्यासोबत तुमसर मोहाडी विधानसभा क्षेत्राचे माजी आमदार Charan Waghmare आहेत. भाऊ, स्वागत आहे तुमच्या Zakkas मराठीवर. तेरा तारखेला मंडल यात्रा घेऊन तुमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मोठे नेते आहेत, जे नवनिर्वाचित प्रदेशाध्यक्ष असोत किंवा इतर मोठे नेते येणार आहेत, नेमका तो कशा प्रकारे तो कार्यक्रम होणार आहे, कोण इतर मोठे नेते येणार आहेत?
मुळात नऊ ऑगस्टला ज्या मंडल यात्रेची सुरुवात करायसाठी आदरणीय पवारसाहेब हिरवी झेंडी दाखवण्यासाठी येणार आहेत, त्या ठिकाणी विदर्भातून सगळीकडचे ओबीसी लोक त्या कार्यक्रमात उपस्थित राहणार आहेत आणि ती मंडल यात्रा सगळ्यात पहिले विदर्भातल्या अकराही जिल्ह्यात फिरणार आहे. तेव्हा तेरा ऑगस्टला मंडल यात्रेची सभा भंडारा जिल्ह्यामध्ये ठेवण्याच्या पक्षाने निर्णय घेतलेला आहे आणि त्या अनुषंगानं त्या मंडल यात्रेमध्ये आमचे प्रदेश अध्यक्ष शशिकांतजी शिंदे, जितेंद्र आव्हाड साहेब, रोहितदादा पवार साहेब, अनिल देशमुख साहेब हे जे लोक येणार आहेत त्याच दिवशी स्थानिक लेवलचे जे मुद्दे लोकांना भेडसावत आहेत, उदाहरणार्थ शेतकऱ्यांची कर्जमाफी करू म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी घोषणा केली होती. म्हणजे आमची सरकार आल्याबरोबर आम्ही सातबारा कोरा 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 करणार, पण आज सरकारला नऊ महिने होऊनही सातबारा शेतकऱ्यांचा कोरा झालेला नाही. शेतकऱ्यांना बोनसची यांनी पंचवीस मार्चला घोषणा केली. पहिल्या टप्प्यामध्ये बोनस देताना ज्यांनी धान केंद्रावर बोनस दिला अशा शेतकऱ्यांना बोनस दिला, त्याच्यातले काही शेतकरी राहिलेले आहेत. आणि जी आर काढताना नोंदणीकृत सगळ्या शेतकऱ्यांना बोनस देण्याची घोषणा केली होती, पण त्याप्रमाणे आतापर्यंत अंमलबजावणी झाली नाही. मला दोन दिवसाच्या पूर्वी माहिती मिळाली की बोनसचे एकशे अठरा कोटी रुपये प्राप्त झालेले आहेत, त्याची छाननी सुरू आहे, पण ते एकशे अठरा कोटी दिल्यानंतरही बरेच शेतकरी त्या बोनसपासून वंचित राहणार आहेत. दुसरा महत्त्वाचा विषय की यावर्षी लिमिट वाढवून दिली नाही. अनेक शेतकऱ्यांचे धान हे धान केंद्रावर पडलेले आहेत. आतापर्यंत दहा लाख क्विंटल धानाची पुन्हा खरेदी म्हणजे स्टॉकमध्ये आहे, पण त्याची लिमिट काही सरकारनं वाढवून दिली नाही आणि त्यामुळे शेतकरी ते धान विकण्यापासून वंचित आहे. त्यांचा माल हा खुल्या भावामध्ये पाचशेपेक्षा कमी क्विंटल, पाचशे रुपयापेक्षा कमी क्विंटलमध्ये विकला जात आहे. म्हणजे खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांची दिशाभूल होत आहे, फसवणूक होत आहे.
बरं, प्रहार जनसंघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी मागेच आमरण उपोषण केला आणि त्यांनी सातबारा कोरा यात्रासुद्धा गावोगावी काढली. आपण त्या त्यांच्या आमरण उपोषणाला तुम्ही सुद्धा उपस्थिती दाखवली होती.
मी भेट दिली, माझ्या पक्षाने त्यांना पाठिंबा दिला, कारण आम्ही विरोधी पक्षात जरी असलो पण सत्ता पक्षाने ज्या घोषणा केल्या होत्या त्याची अंमलबजावणी झाली नाही. लाडल्या बहिणीला एकवीसशे रुपये महिना देऊ म्हणून घोषणा केली होती, अजूनही पंधराशेच रुपये लाडल्या बहिणींना भेटत आहे, एकवीसशे रुपये कोणालाही भेटत नाही. जल जीवन मिशनमध्ये यांनी प्रत्येक घरी नळ देण्याचा निर्णय घेतला, हा हर घर घर जल, पण ती परिस्थिती शहराच्या ठिकाणी आणि ग्रामीणच्या ठिकाणी दिसून येत नाही.
हर घर जल.
ठेकेदार लोक आत्महत्या करायला लागले, त्यांचे पैसे मिळाले नाही, कामं अर्धवट आहेत, रस्ते फोडून राहिले झाले आहेत, रस्त्यावर खड्डे पडले आहेत शहरात आणि ग्रामीण भागामध्ये, ते खड्डे बुजवायला सरकारजवळ पैसा नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि कंत्राटदार काम सोडून चाललेले आहेत. कंत्राटदारावर आत्महत्या करण्याची वेळ या देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच आलेली आहे. असे अनेक विषय घेऊन आम्ही स्थानिक पातळीवर जिल्हाधिकाऱ्यांवर मोर्चा हा नेत आहोत.
सुप्रीम कोर्टाने येत्या चार महिन्यामध्ये नगर परिषदे महानगरपालिकेच्या निवडणुका घ्या असा इशारा मागच्या एक महिन्याआधी दिला होता आणि तुम्ही तुमच्या पक्षाचे मोठे नेते या ठिकाणी जिल्ह्यामध्ये येत आहेत. त्याचे दोन राजकीय पैलू आहेत आणि एकंदरीत काही लोकांच्या चर्चा आहेत की मोर्चे बांधणीकरिता नगर महा नगरपालिका नगरपंचायत असो, तुम तुमसर नगर परिषद असो, या सर्वांच्या म्हणजे मोर्चे बांधणीकरिता मोठे नेते येऊन या ठिकाणी शक्ती प्रदर्शन करत आहेत असं सुद्धा काही लोकांच्या चर्चा.
या देशाचे पंतप्रधान जेव्हा व्ही पी सिंग साहेब होते तेव्हा त्यांनी मंडल आयोगाची घोषणा केली, तेव्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शरद पवार साहेब होते आणि महाराष्ट्रामध्ये जो ओबीसीला आरक्षण दिला तो शरद पवार साहेबांनी दिला. ओबीसीच्या आरक्षणाचे जनकच आमचे नेते शरद पवार साहेब आहेत आणि त्या म्हणजे ओबीसीला आरक्षण देणारे मसिया कोण आहेत याची जाणीव करून देण्यासाठी ही मंडल यात्रा आलेली आहे. त्याच्यामध्ये निवडणुकीचा कुठलाही उद्देश नाही, पण ज्या पद्धतीनं हिंदुत्ववादाच्या मुद्द्यावर भारतीय जनता पक्ष आणि त्यांचा मित्र पक्ष निवडणुका लढून ओबीसीच्या ची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत आहेत, त्या ओबीसी युवकांना खऱ्या अर्थानं ओबीसीला आरक्षण या महाराष्ट्रामध्ये कोणी दिला याची जाणीव करून देण्यासाठी मंडल यात्रा आहे. त्यामागे कुठलाही राजकीय हेतू नाही, पण तरीही आम्ही स्थानिक मुद्द्यावर गेल्या अनेक वर्षापासून, गेल्या अनेक महिन्यापासून आमची जी तयारी सुरू आहे की सत्ता पक्षांनी ज्या घोषणा केल्या त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे. त्याच्यामध्ये राजकीय कुठलाही उद्देश नाही की तुम्ही वचननाम्यात ज्या घोषणा केल्या त्याची अंमलबजावणी करा, हा आमचा उद्देश आहे. आणि निवडणुकीच्या संबंधात विचार केला तर हे देवेंद्र फडणवीस विरोधी पक्षनेते होते, म्हणजे मागच्या उद्धव साहेब ठाकरे हे मुख्यमंत्री असताना तेव्हा यांनी सभागृहात भाषण केलं होतं की आमच्या हातात सत्ता द्या, तुम्हाला आम्ही तीन महिन्यामध्ये ओबीसीला आरक्षण देऊ. पण चार वर्ष लोटून गेले, आतापर्यंत ओबीसीला आरक्षण दिला नाही. शेवटी सुप्रीम कोर्टानं सत्तावीस टक्के आरक्षणाची अंमलबजावणी करावी अशा घोषणा केल्यानंतर आज राज्य निवडणूक आयोगाला स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घेणं भाग पडत आहे. पण सरकारची कुठेही इच्छा दिसली नाही की निवडणुका झाल्या पाहिजे, कारण सरकारच्या हातात त्यांच्या प्रशासक बसले आहेत आणि ते जसे म्हणतात तसे कठपुतलीसारखे नाचत आहेत. त्यामुळे त्यांची मनापासून इच्छा नाही, पण सुप्रीम कोर्टाने निर्णय दिल्यामुळे त्यांना निवडणुका घ्याव्या लागणार आहे आणि त्या निवडणुकीसाठी प्रत्येक पक्ष तयारी करेल, ते आम्ही करत आहोत.
बरं, महायुती आणि महाविकास आघाडी म्हणून ह्या विधानसभेला आपण समोर गेले, तुमचा पराभव झाला. तुमच्यासमोर महायुती आहे, राष्ट्रवादी काँग्रेस असो, शिवसेना शिंदे गट असो किंवा भाजप असो, सत्तेत पक्ष आहे, सत्तेतील पक्ष आहे, चार वर्षापासून सत्तेत आहेत. किती कठीण आहे त्यांच्या विरोधात उभे राहणे?
आम्ही स्वबळावर निवडणुका लढण्याची तयारी ठेवत आहोत. समजा महाविकास आघाडीच्या आमच्या स्थानिक पातळीवर पदाधिकाऱ्यांनी युती करण्याचा निर्णय घेतला, त्याचा नक्की विचार करू आणि पक्षाचा जर आदेश असला की नाही तुम्हाला कंपल्सरी युती करावं लागेल, त्यासाठी आमची तयारी आहे.
बरं, महायुतीमध्ये सध्या भंडारा जिल्ह्याच्या राजकारणामध्ये एक वाद पेटला, तो मध्ये तो म्हणजे माजी विधान परिषद आमदार परिणय फुके यांनी एक भंडाऱ्याच्या कार्यकर्ता मेळाव्यामध्ये एक त्यांनी वाक्य उच्चारण केलं आणि त्याचा कुठंतरी त्यांच्याच माध्यमातून एक माफीनामासुद्धा आला त्यांच्या लेटर पॅडवर की माझा उद्देश तो नव्हता, मात्र त्याच्या जर कुणाला भावना दुखावल्या असतील तर माफीसुद्धा मागतो.
आता असं आहे की भारतीय जनता पक्षाच्या चंद्रशेखरजी बावनकुळे महसूल मंत्री आले, तिथं कार्यकर्त्यांचा मेळावा झाला. त्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात मी जे फेसबुकवर पाहिलं आहे ते सांगतो. त्या कार्यकर्त्याच्या मेळाव्यात हे एक घटनाक्रमाला अनुसरून परिणय फुके जे आमदार आहेत विधान परिषदेचे, त्यांनी हे सांगितलं की काही चुका झाल्या तर बापावर खापर फोडल्या जाते, तसा शिवसेनेचा काही नुकसान झाला तर माझ्यावर खापर फोडला जातो, म्हणजे मी एक प्रकारे शिवसेनेचा बापच आहो असा त्यांना म्हणायचा अर्थ होता, असं त्यांचं मत आहे.
माझ्या
पण शिवसेनेच्या लोकांनी त्याचा जो अर्थ काढला की आमचा बाप परिणय फुके होऊ शकत नाही, आणि त्यावर शिवसैनिकांनी जी प्रतिक्रिया दिली ती प्रतिक्रिया म्हणजे इतकी भयानक होती की त्याच्या शब्दशः जर अर्थ भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी काढला असता तर कदाचित त्यांना सहन झाला नसता. कारण मला वाटते पत्रकार परिषदेमध्ये ते असे बोलले की देवेंद्र फडणवीस यांनी एक वळू सोडलेला आहे आणि एक जण म्हणाला तो सांड सोडलेला आहे. आता वळू म्हणजे हा असा असतो की त्याचा अर्थ वेगळा निघतो आणि जर वळू हा अर्थ समजा वळूचा अर्थ का होतो, वळू सोडला त्याचा अर्थ का होतो, हे जर परिणय फुके किंवा त्याच्या समर्थकाला समजला नसेल म्हणून त्यांनी दिलगिरी व्यक्त केली. पण मला असं वाटते की दुय्यम तमाशे आपल्या झाडीपट्टीमध्ये होतो, तर रात्रभर तो दुय्यम तमाशा एक शाहीर एका शाहिराला प्रश्न करतो, दुसरा शाहीर त्याचा उत्तर देतो आणि पहिल्या शाहिराला प्रश्न करतो. रात्रभर त्यांचा राऊंड होते आणि सकाळी उठल्यावर ते दोघे हात मिळवतात. तशी भंडारा जिल्हा महायुतीमध्ये परिस्थिती निर्माण झालेली आहे. हे जनतेला दुय्यम तमाशा दाखवत आहेत. आपण दूध संघाच्या निवडणुकीत तुम्ही पाहिलं असाल, हे एकमेकाच्या विरोधात होते. जिल्हा बँकेच्या निवडणुकीमध्ये पुन्हा एकत्र आले, दोन यांचे उमेदवार हारले, पुन्हा एकमेकावर खापर फोडायला लागले. म्हणजे आज जिल्ह्याच्या लोकांना हे माहीत आहे का हे भंडाऱ्याची जी महायुती आहे, म्हणजे ते राज्य पातळीवरही गेला हा विषय, पण भंडाऱ्याची जी महायुती आहे हे एक प्रकारे दोन शाहीर एकमेकामध्ये दुय्यम लढवतात, लोकांना दाखवतात आपला असली रूप आणि सकाळी दोघेही हात मिळवतात, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. पण भाजपला असं म्हणावं लागेल की भाजपच्या लोकांनी दिलगिरी व्यक्त केली, जाहीर लेखी पत्र काढावा लागला. म्हणजे एकशे तेहतीस ज्या पक्षाचे आमदार आहेत, फक्त थोडेसे आमदार त्यांना एक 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 हाती सत्ता स्वबळावर सत्ता आणण्यासाठी लागतात. अशा परिस्थितीत शिवसेनेच्या आमदाराची यांना गरज नाही आहे, कारण अजितदादा ते ऑलरेडी आमदार चाळीस आहेतच. आणि त्या परिस्थितीमध्ये म्हणजे एक व्यक्ती शिवसेनेचे त्याला वळू किंवा सांड म्हणून संबोधतात आणि परिणय फुकेला एक माफीनामा द्यावा लागतो लेखी, ही दुर्दैवी आहे. म्हणजे हे एक प्रकारे सत्ता वाचवण्यासाठी केविलवाणी धडपड आहे. देवेंद्रजी महाराष्ट्राच्या संविधानिक पदावर प्रथम व्यक्ती आहेत, मुख्यमंत्री आहेत. त्यांनी जर परिणय फुके सारख्याला म्हणणं की ते मुख्यमंत्रीच आहेत महाराष्ट्राचे, मला असं वाटते की त्यांची एक खात्री झाली असेल मुख्यमंत्री झाल्यापासनं का कुठंतरी परिणय फुके हा आपल्या नावाचा दुरुपयोग करतो आणि म्हणून त्यांनी सांगितलं बबनराव तायवाडेच्या प्रश्नावर की मुख्यमंत्री काय मंत्री काय, त्यांना मुख्यमंत्री ते मुख्यमंत्रीच आहेत. आता एका संविधानिक पदावर असणाऱ्या व्यक्तीने आपल्या आमदाराला मुख्यमंत्री आहेत असं संबोधणं कुठेतरी त्याचा अर्थ जनतेने जर काढला तर तो चुकीचा होईल असं मला वाटते. म्हणून माझी विनंती आहे देवेंद्रजी, आम्ही तुमची बराबरी करू शकत नाही. तुम्ही एवढ्या मोठ्या पदावर आहात, तुमच्या तुमची बराबरी करण्याची आमची क्षमताही नाही आहे. पण कमीत कमी तुमच्या पदाचा कोणी दुरुपयोग करते आणि म्हणून तुम्ही त्याला मुख्यमंत्री आहे असं म्हणत असाल तर मग तुम्ही सामान्य जनतेला न्याय कसा द्याल?
तुमच्या नावाचा कोणी जर दुरुपयोग करून जर प्रशासनाला दबाव टाकण्याचा प्रयत्न करून आपली पोळी शेकत असेल तर त्याची जाणीव जर तुम्हाला आहे म्हणूनच तुम्ही हे वक्तव्य केले.
बरोबर. खूप खूप धन्यवाद आमच्यासोबत जुळण्याकरिता. तर हे होते तुमसर मोहाडी विधानसभा क्षेत्राचे माजी आमदार चरण वाघमारे. एकूणच ह्या राजकीय परिस्थितीवर यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. आपण Zakkas Marathi पाहत आहात. ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिली त्याबद्दल सर्व प्रेक्षकांच्या मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद.